तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे The Advance Farming या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. आज आपण सोयाबीन पिकावरील दुसऱ्या फवारणीबद्दल माहिती घेणार आहोत. तरी कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आपले सोयाबीन कुठे पिवळे पडले असतील किंवा बुरशी धरल्यासारखं वाटत असेल तर IIL कंपनीचं सोफिया वापरावे, कारण यामध्ये हेक्झाकोनाझोल 4% व कार्बनडेझिम 16% असतो व सोयाबीनच्या दुसऱ्या फवारणीकरिता बुरशीनाशक चांगलेच वापरले पाहिजे. याचा वापर 25 ते 30 मिली प्रतिपंप असा असतो. 2 नंबरला घ्यायचं आहे डेक्कॉन्स कंपनीचं सायनोक्झा. हे एक अळीनाशक असून याचा वापर 12 ते 15 मिली प्रतिपंप असा असतो व यामधील थायमिथॅक्झॉम नावाचा घटक कुठे पाने गुंडाळलेले असतील किंवा कोकडा दिसत असेल यावर थायमिथॅक्झॉम हे काम करते. व दुसरा घटक म्हणजे सेंट्रॅनिलिप्रॉल, हे कोणत्याही प्रकारची अळी व कीटकं मारण्यास मदत करते. सायनॅक्झॉम हे फवारल्यानंतर कमीत कमी 20 ते 25 दिवस सोयाबीन पिकाच्या अळीपासून संरक्षण होते. 3 नंबरला घ्यायचं आहे आपल्याला क्रियाजन कंपनीचं 0050 म्हणजेच वरखत. 0050 हे दाना फुगवण्याचं म्हणजेच जिब्रॅलिक ॲसिडसारखं काम करते व याचा वापर 100 ग्राम प्रतिपंप असा असतो किंवा तुम्ही 0050 ऐवजी जिब्रॅलिक ॲसिडसुद्धा वापरू शकता. 4 नंबरला म्हणजेच सर्वात शेवटी घ्यायचं आहे आपल्याला अपसाईड म्हणजे स्टिकर. याचा वापर 5 ते 10 मिली प्रतिपंप असा असतो. तर शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी कास्तकार कृषी सेवा केंद्र, कारंजा रोड, शेलू बाजार, तालुका मंगरुळनाथ, जिल्हा वाशिम येथे अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.